गोवंश जनावरांची कत्तल करून त्यांचे मांस विक्री करणाऱ्या टोळीला जिल्ह्याच्या बाहेर हद्दपार करण्यात आले आहे. वारंवार गोमांस विक्री करणाऱ्या गुन्हेगारी प्रवृत्तीच्या इसमांवर कायद्याचा धाक राहावा, त्यांनी भविष्यात पुन्हा अशा प्रकारचे गुन्हे करू नये, यासाठी कोतवाली पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांनी या टोळीला हद्दपार करण्याचा प्रस्ताव जिल्हा पोलीस अधीक्षकांकडे पाठवला होता. या प्रस्तावाची चौकशी करून जिल्हा पोलीस अधीक्षकांनी ओवेस रशीद शेख, शोएब रोप कुरेशी, फैसल असलम शेख, मुसावीर युनुस कुरेशी यांना अहिल्यानगर जिल्ह्याच्या हद्दीतून एक वर्षाकरिता हद्दपार केले आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल भारती यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक प्रताप दराडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक योगिता कोकाटे, संदीप पितळे, रोहिणी दरंदले, शिल्पा कांबळे, दीपक रोहकले, तानाजी पवार, सूरज कदम, सचिन लोळगे, राम हंडाळ, दत्तात्रय कोतकर, शिरीष तरटे, महेश पवार, सोमनाथ राऊत, राहुल मासाळकर, प्रतिभा नागरे, दक्षिण विभाग मोबाईल सेलचे राहुल गुंडू यांनी केली आहे.